माझी गोड अशी मैत्रीण किंवा छोटी बहीण म्हणा पल्लवीचं आज अचानक येणं कसं काय झालं हे तुम्हाला ब्लॉगच्या शेवटी मी नक्कीच सांगेन. पण त्याच्यासोबत सगळ्यात आनंदाची गोष्ट होती म्हणजे पल्लवीसोबत आज आत्या आल्या होत्या आणि माझी खरंच मनापासून खूप इच्छा होती की आत्ती मामांनी माझ्या घरी एकदा तरी यावं. त्यामुळं ती आज इच्छा पूर्ण झाली होती, त्यामुळं मी जास्तीचीच खुश होते. आणि आस्था सुद्धा खूप आतुरतेनं वाट बघत होती की त्रिवेणी मावशीच्या घरी जायचंय कधी म्हणून. आणि आमचं हे नातं यूट्यूब पुरतंच मर्यादित राहिलेलं नाही, अगदी रक्ताच्या नात्याच्या पलीकडचं हे नातं आहे आमचं. आणि आत्या आल्यामुळे तर आज माझा काही आनंद गगनातच मावत नव्हता. आणि मस्त असं बघा इथं पिशवी भरून तिनं सगळा वानोळा घेऊन आली होती.
पिशवी उचलला नाही मला, थांब जाऊ दे.
Welcome welcome.
काय म्हणजे
अहो मी म्हणलं हो का, अरे काय केलंय बघ तिकडून घ्या दरवाजाकडनं. या की आत्ती बसा.
20,000, 30,000. अरे
बसा की या.
बारीक केली आहे.
मग
कसं आहे बघ, छान छान एकदम छान आहे.
मग काय इकडे राहिलं, इकडे राहिलं.
आमची भेटाभेटी चालू होती इकडं
हा मग काय तर
इतक्या सकाळपासून आपत्ती दे.
बरं ठीक आहे.
माझा फोटो आहे तिथं.
मला पाठवा म्हणले लोक.
बसा बसा, आली पाणी घेऊन आली.
थांबा मी जवळ भेटायला लगेच.
तो कांद्याचे फोटो बघ, कांद्याचे फोटो
ओके, चालेल.
होय का?
सगळीच आहे ती त्यात.
सगळेच आहेत.
हो असता.
आस्ता आस्ता, हे बघ तू इथं आहे, इथं तू आहे, बघ इथं तू आहे.
थांबा एक मिनिट, आत्ती एक मिनिट.
खरं तर तुम्ही आता पल्लवीच्या रिॲक्शन घरात आल्या आल्या पाहिले असतील तर हे 50Kचं सेलिब्रेशन तिला अनपेक्षित होतं आणि तिचं 50Kचं सेलिब्रेशन करायचं ही आमची सगळ्यांची खूप मनापासून इच्छा होती. आणि आम्हाला तिचे 50,000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्या झाल्या खरं तर तिच्याकडेच जायचं होतं सेलिब्रेशनसाठी, पण काही कारणास्तव आम्हाला जाता आलं नाही. परंतु कृष्णा आणि दिदीनं रात्री आणि सकाळपासून तयारी करून हे छोटंसं सेलिब्रेशन तिच्यासाठी सगळं अरेंज केलं होतं. आणि तिच्या काही 10,000, 20,000, 30,000 सबस्क्रायबर झालेल्या छोट्या छोट्या मेमरीजचं स्क्रीनशॉट घेऊन छान असं त्यांनी डेकोरेशन बनवलेलं होतं. त्यानंतर आम्ही छोटंसं असं 50,000 सबस्क्रायबरचं सेलिब्रेशन केलं. तर पल्लवी, असंच आपण तुझ्या सगळ्या माइलस्टोनचं सेलिब्रेशन करायचं.
फुलासारखी छान ग आहे का नाही असता.
तुझ्या यूट्यूबच्या या प्रत्येक यशाचे आणि कष्टाचे साक्षीदार व्हायला आम्हाला खूप खूप आवडेल.
आम्हाला बी येऊ दे.
तिच्या नादात तुम्ही विसरला होता दोघं. थांब तसंच. 2 3 स्टार्ट.
हा.
काल कडे बसली काय काय.
माझ्या बर्थडेला जाते कंटाळी बसली होती.
मला तर माहिती पण नव्हतं की त्याचा आवाज येतोय म्हणून.
आरोची लई इच्छा होती असं उडवायची.
होय काय?
लागलं ना असू दे.
हा, ते म्हण ना.
मामा चमचम कॉंग्रॅच्युलेशन.
हा मग.
आता जेवढं आम्हाला येते तेवढंच म्हणणार आम्ही. Late celebration.
चालेल.
कॉंग्रॅच्युलेशन. लवकरच इथंच परत 1K 1 काय ते असतं केच 100Kच ती पण करू सेलिब्रेशन.
100K. हा मग काय.
पण तेव्हा बी असंच करताय.
1 मिलियन.
चल चार किशू,
जा किशोर.
इकडे जा किशू, ह्या बाजूला जा.
मला हातात तरी. अहो, इकडून असं जवळ नाही, जवळ नाही.
आम्ही आता छोटंसं इथं आमचं सेलिब्रेशन तर केलं, पण यूट्यूबवरती 50,000 लोकांना आपण जे काय करतोय दाखवतोय ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लावणं ही गोष्ट वाटते तेवढी सोपी नाहीये.
आज बाहेर.
आज खरं तर आज उद्या पल्लवीचे 60,000 सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि एवढ्या लोकांना आज आपला चॅनल बघायला आवडतो ही गोष्ट म्हणजे खूप मोठी आहे. कारण मीही बघितलंय की एवढं चॅनलला सबस्क्राईब करायला लोकांना भाग पाडणं ही एवढी सोपी गोष्ट नाही. त्यातल्या त्यात तिचं कष्ट सगळ्यांपेक्षा जास्त आहे, कारण ती शेतात राहत असल्यामुळं तिच्या इथं रेंजचा खूप प्रॉब्लेम आहे आणि तिला जोपर्यंत व्हिडिओ अपलोड करायचा असतो ना तोपर्यंत तिला जिथं रेंज आहे तिथं मोबाईल हातात घेऊन उभा राहावं लागतं आणि एवढ्या सगळ्या प्रयत्नानंतर तो व्हिडिओ तिथं अपलोड होतो. फक्त व्हिडिओ अपलोड करणं एवढंच त्या युट्यूबरचं कष्ट नसतं, तर त्याच्या पाठीमागं तो एडिट करणं, व्हिडिओ शूट करणं असे बऱ्याच गोष्टी असतात.
किशोर, नीट घे ग, थांबा.
त्रिवेणी,
तू
काय झालं? काय म्हणली?
इथं आम्ही दोघी एवढं हसत होतो कारण आस्था अधूनमधून डायलॉग म्हणत होती की गोरी गोरी पान किंवा दोघी मैत्रिणी छान दिसत आहेत म्हणून एवढं हसत होतो आम्ही.
जा, जा, जा.
इथं आता छान असं दिदो केक चारायला लागली होती तिच्या लाडक्या पल्लवी माऊला आणि त्या दोघींनाही हे तिच्यासाठी जे छोटंसं सरप्राईज, खरं तर सगळी तयारी या दोघींनीच केली होती आणि हे सरप्राईज बघून पल्लवीच्या काय रिॲक्शन येतील हे बघण्यासाठी त्या दोघींची खूप उत्सुकता होती. आणि दिदोचं तर सगळ्यात मोठं टार्गेट होतं की तिच्या रिॲक्शन मला मोबाईलमध्ये कॅप्चर करायच्या आहेत आणि त्या तिने केल्या पण. आणि खरं तर आमचा आरव दादा सुद्धा पल्लवीला व्हिडिओ शूट करताना खूप मदत करतो. जेव्हा जेव्हा तो सकाळी संध्याकाळी थोडा वेळ घरी असतो शाळेतून त्यावेळेस तो शूट घेतो आणि छान अँगल त्याला व्हिडिओचा जमतो. तर आमच्या पल्लवीच्या यशामध्ये आमच्या आरवचा सुद्धा खारुताईचा वाटा आहे बरं का.
या सेलिब्रेशन.
नंतर कृष्णा आणि दिदीनं छान असे एक ग्रीटिंग तयार केलं होतं. तर खरं तर कृष्णाचे खूप सारे एफर्ट होते. नेहमी जर तुम्ही माझे पण ब्लॉग बघत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती असेल की कृष्णा सगळ्यांसाठीच खूप सरप्राईजेस म्हणजे ग्रीटिंग्ज वगैरे छान तयार करते. तर तिनं पल्लवीसाठी सुद्धा एक खूप सुंदर असं ग्रीटिंग तयार केलं होतं आणि ते वाचून ती खूप भावनिक झाली. आणि म्हणजे मी आत्ता त्यावेळेस खूप हसण्यावरती घालवलं, पण आत्ता व्हिडिओ बघताना तो क्षण जर बघितला ना तर मला सुद्धा खूप रडायला येते. त्या हसण्यामागं मी माझं रडू त्या टायमिंगला लपवून ठेवलं होतं खरं तर. <laughs> बघू द्या तरी की तिला
थांब की, थांबा की पप्पा आले.
बघा बघा आता निवांत.
काय काय केले, मी पण नाही कामाच्या गडबडीत नाही बघितलं मी.
Now your camera.
Camera every time I look at your smile.
Look at congratulations.
Camera काढला की
अगं ती काय लिहिलंय खाली वाच की. काय लिहिलंय?
कॅमेऱ्याच्या खाली बघ.
कॉंग्रॅच्युलेशनच्या खाली.
Boss, boss lady.
Boss lady.
<laughs> कोण लिहिलंय रे?
Congratulations dear Pallavi Mao.
इथं आता कृष्णा आणि दिदोनी एक मेसेज तिच्यासाठी या ग्रीटिंग वरती इंग्लिशमध्ये लिहिला होता आणि तोच इथं पल्लवीचा वाचायचा चालू होता. खरंच तर काय माहित नाही आदल्या जन्मीचे काय ऋणानुबंध आहेत. अगदी आई म्हणून माझ्यापेक्षाही पल्लवीचे आणि माझ्या दोन्ही लेकींचं मन आणि मतं जुळतात. मग तीच इथं तिचं वाचायचं चालू होतं.
आम्हाला नाही बरं का सुचत असलं.
मला फक्त 50K ची त्यांनी तारीख विचारली होती, मी व्हॉट्सअपवरची हुडकून दिलती.
हा अच्छा
तू आमची जगातली सगळ्यात फेवरेट
हा
छान देतो.
माऊ.
मग मोठ्याने वाच गं थोडं ती.
तू आमची जगातली सगळ्यात फेवरेट मावा आहेस. आमच्या आजोबानंतर जर आमच्याकडे सगळ्यात जास्त विचार करणारी कोण असेल तर ती तू आहेस.
अगो बाई.
आता रडतंय.
आनंदाचे अश्रू आहेत ती. मग शे मोठ्यानं वाचायला लावलं, ती लाल भडक झाली.
अगं ती वाचायचं कसं गं? खाली काय हा.
हा हा वाट वाट.
बघू तू इकडं.
हा हा
कुठे गेलो?
हा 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 तू जगातली सगळ्यात बेस्ट.
पाण्याने दिस ना डोळ्यातल्या.
तुम्ही वाचा माझ्या.
नाही नाही, जोरात अजून एक
हा हा जोरात जोरात हा.
काय काय लिहिलंय मी तर शक्यच नाही.
क्लिअर दिसत नाही ना.
ते वाला होतं मातीमुळे.
ह्यात कशात तर काढायला लागेल का? वल्ली होती ना, दैवार पडलेलं.
तुझ्या मागं स्टीलची पाटे आहे, थांब.
माती
नाही बेडशीटवर काढू आणि ती बेडशीट इकडं
माती ती तांदूळाची भाजी हे बरं का, नीट करायला लागेल हा. म्हणजे लय आती कवळी
करती. आता आयती आणली, आता नीट बी करायला नको का?
कवळी नाही, एकदम कवळी नाही जास्त ना.
ते आम्हाला ते जाणे द्यायला ती झाले बा.
हा
आज जाऊ उद्या जाऊ.
उद्या जा.
हा मग काय,
दादांना खोबरं आणले आणि काल गुरुवारचं
आता दादाचं काय खाऊन वज वाढायचं नाही, आमचंच वज वाढायचंय.
हळदी कुंकू झालेलं म्हणून तुझ्या नावचं बी आणले.
वाटलंच होतं ब्लाऊज बघून.
ठीक आहे, पुन्हा भरते तुझ्या वाटीला जाताना.
हा
मग नारळ चांगलं निघाले ती हाव.
जर ह्यांना काम लावलं नारळ फोडायचं.
खोबरं नव्हतं फोडलेलं.
भाजी होती ह्याच्यावर परत संध्याकाळी नीट करून निवांत. पपई आणली का?
एकच गावली.
तशीच ठेवायची ते अजून काही.
बरं पिकल्यावर दाखवती मग. नंतर आम्ही जेवण वगैरे केलं, थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या आणि पल्लवीनं आणलेला शेतातला वानोळा इथं काढायला सुरुवात केलं. मी तुम्हाला सुरुवातीला बोलली होती पल्लवी अचानक कश काय आली हे ब्लॉगच्या शेवटी मी सांगते. तर आहोंच्या एका डोळ्याचं ऑपरेशन केलेलं आहे आणि त्यामुळं त्यांना बघण्यासाठी ती आलेली होती. आणि येताना मग तिनं हे नारळ खारीक जे काही पेशंटसाठी घेऊन जातात डिंकोवड्याचं
माझ्या संध्याकाळच्या बघ थोडस थोडस ब्लर ब्लर वाटायला चालू.
हा, काढते काय काय मोबाईल
साहित्य ते सगळंच ती इथं घेऊन आली होती.
हा.
आणि शेतातल्या ताज्या ताज्या भाज्या सुद्धा आणल्या होत्या. आणि कालचा जर तिच्या चॅनलवरचा पल्लवीज डेली ब्लॉगवरचा तुम्ही जर ब्लॉग बघितला असेल तर गुरुवारची तिनं मार्गशीर्ष मधल्या गुरुवारची पूजा आणि बायकांचं हळदी कुंकू वगैरे केलं होतं, तर त्यातलीच एक ओटी माझ्यासाठी सुद्धा घेऊन आली होती ती.
हो.
हे पुस्तक.
आभारी.
लड्डू.
बस तू, बस तू,
ए, मला नुसतं हळदी कुंकू लाव. नको नको म्हणलं ना, नुसतं हळदी कुंकू लाव मला.
बस म्हणलंय ना.
नाही ना.
कशी बळजबरी.
कोण कोणाला जास्तीचा दम देतोय बघू.
काय करायचं, ही बाहेर पळत येते आत.
होय गाई आहे ना, ती सहाच रोपण, बाकी काय नाही ना.
ती बिया दिल्या ना.
हा.
बिया टाकली ताई.
मगा माझ्या असं आलं ते मनात, लग्नाच्या आधीच साशी हे असतं तर लग्नात किती तुमच्या हे केलं.
हे नको ग. हा, मग काय.
मग काय इथं आता तुम्ही ऐकलंच असेल, आत्ती म्हणत होत्या की म्हणजे पल्लवी आणि रोहिणीच्या लग्ना अगोदर आमची ओळख असायला हवी होती, म्हणजे आम्ही एकमेकींचं भरपूर असं कोड कौतुक सगळ्याच सेलिब्रेशन मध्ये केलं असतं असं आत्तींचं म्हणणं होतं. आणि त्यांच्या ह्या माझ्यासाठीच्या भावना म्हणजे खूप भारी वाटलं ऐकून मला. आणि शेवटी नको असणारा क्षण म्हणजे तो जाण्याचा निघण्याचा क्षण आलाच. आणि इथं काय झालं होतं की अहो आत्तींच्या गडबडीत पाया पडायचे राहिले होते, म्हणून पळत पळत आत आले होते आत्तींच्या पाया पडण्यासाठी. खरं तर आज ना आरव आणि आस्थाला सुद्धा जाण्याची इच्छा नव्हती. त्यांना वाटत होतं की आज इथं त्रिवेणी माऊच्या घरी राहायलाच पाहिजे, परंतु गोड बोलून त्यांना कसं तरी पाठवायचं चाललं होतं. बघू आता लवकरच कधीतरी त्यांना सुट्टीसाठी इकडं बोलवून घेईल. ते दोघं पण कृष्णा आणि दिदो बरोबर रमून जातात, म्हणजे त्या चौघांचं सुद्धा एकमेकासोबत खूप पटतं, त्यामुळे एकमेकात खूप मिक्स होतात आणि एकदम छान असे खेळतात सुद्धा सगळ्या गोष्टी. त्यामुळे त्यांना आज आस्थाला तर बिलकुल जायचं नव्हतं, म्हणजे पल्लवीला अक्षरशः ती जा म्हणत होती की मला राहायचंय, मी येणार नाही म्हणून.
ना आम्ही तरी राहायला चाललोय.
येते आम्ही येऊ की, त्याचा विषय नाही. मामा दोघं या एक दिवशी.
न्यायलाच येतो मी.
न्यायला येते ह्यांनी. एक दिवस राहून जावा, लय नाही राहावा म्हणत तुम्हाला.
तसं येणार नाही. असता.